आपल्यातला प्रत्येकजण रोज जेवणात चपाती किंवा भाकरी खातो, पण एक प्रश्न कायम राहतो, शरीरासाठी खरंच कोणती चांगली, भाकरी की चपाती? चला आज सविस्तर जाणून घेऊया. चपाती बनते गव्हाच्या पिठातून, ज्यात ग्लुटन नावाचं प्रोटीन असतं. तर भाकरी बनते ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ अशा विविध धान्यांपासून, जी पूर्णपणे ग्लुटन फ्री असते. भाकरीमध्ये फायबर, लोह, कॅल्शियम आणि खनिज भरपूर असतात. ती शरीराची ताकद वाढवते आणि पचन सुधारते. तर चपातीमध्ये कार्बोहायड्रेट आणि प्रोटीन प्रमाण मध्यम असतं. वजन कमी करायचं असेल तर भाकरी उत्तम पर्याय आहे. ती हळू पचते आणि दीर्घकाळ पोट भरलेलं वाटतं. तर चपाती लवकर पचते आणि पुन्हा भूक लागते. डायबिटीज असलेल्या लोकांसाठी भाकरी सर्वोत्तम, कारण ज्वारी, बाजरी, नाचणीचे ग्लायसेमिक इंडेक्स कमी असते, जे रक्तातील साखर नियंत्रणात ठेवतात. ज्यांचं पचन कमजोर आहे त्यांच्यासाठी चपाती हलकी असते, पण मेहनती, शारीरिक काम करणाऱ्यांसाठी भाकरी जास्त ऊर्जा देते. तर दोन्हीचे आपापले फायदे आहेत. जर पण जर तुम्हाला ग्लुटन फ्री, पौष्टिक आणि वजन नियंत्रणात हवं असेल तर भाकरी हा सर्वोत्तम पर्याय आहे. आणि लक्षात ठेवा, पारंपरिक आहारातच खरं आरोग्य दडले आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास इतरांना शेअर करा आणि अशाच हेल्दी टिप्ससाठी Stay Healthy with Savita सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.